बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. बद्रीनाथमध्ये ऑपरेशन जिंदगी सुरू आहे. सत्तावन्न पैकी सत्तेचाळीस कामगारांना वाचवण्यात यश आलंय. युद्ध पातळीवर रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामींकडून हेलिकॉप्टरमधून आढावा घेण्यात आलाय. काल मोठ्या प्रमाणात झालेल्या हिमस्खलनामुळे कामगार अडकले होते, त्यामुळे आता कामगारांना वाचवण्यासाठी ऑपरेशन जिंदगी हे राबवण्यात येतंय आणि त्यामुळे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामींकडून देखील या संपूर्ण परिस्थितीचा हेलिकॉप्टरद्वारे आढावा घेण्यात आलाय. सत्तावन्न पैकी सत्तेचाळीस कामगारांना वाचवण्यात आतापर्यंत यश आलेलं आहे. तर हिमस्खलनामुळे हा बर्फ झाला होता आणि त्यानंतर यामध्ये अनेक कामगार अडकले होते. सत्तावन्न कामगार अडकल्याची प्राथमिक माहिती होती. सत्तावन्न पैकी सत्तेचाळीस कामगारांना वाचवण्यात अखेर रेस्क्यू टीमला यश आलेलं आहे. तर मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांच्याकडून देखील बद्रीनाथमध्ये या संपूर्ण परिस्थितीचा आढावा हा घेण्यात आलेला आहे. हिमस्खलनामुळे सत्तावन्न कामगार हे बर्फाच्या लादीखाली अडकलेले होते आणि आता त्यांना वाचवण्यात अखेर रेस्क्यू टीमला यश आलेलं आहे. रेस्क्यू टीमकडून या संपूर्ण परिस्थितीवरती युद्ध पातळीवर बचाव कार्य हे करण्यात येत होतं आणि आता सत्तावन्न पैकी सत्तेचाळीस कामगारांना वाचवण्यात रेस्क्यू टीमला यश आलेलं आहे. सध्या उत्तर भारतात बर्फाची चादर हे पसरल्याचं पाहायला मिळत होतं. यातच बद्रीनाथमध्ये हिमस्खलन झालं होतं आणि यामध्ये सत्तावन्न कामगार अडकल्याची माहिती ही समोर आली होती. तर रेस्क्यू टीमला तात्काळ पाचारण करण्यात आलं. रेस्क्यू टीमकडून ऑपरेशन जिंदगी हे राबवण्यात आलं. तर रेस्क्यू टीमला आता सत्तावन्न कामगारांपैकी सत्तेचाळीस कामगारांना वाचवण्यात यश आलेलं आहे. कामगारांना वाचवण्यासाठी बद्रीनाथमध्ये ऑपरेशन जिंदगी हे सध्या सुरू आहे. सत्तावन्न पैकी सत्तेचाळीस कामगारांना वाचवण्यात यश आलंय. रेस्क्यू टीमकडून युद्ध पातळीवर सध्या रेस्क्यू ऑपरेशन हे राबवलं जात आहे. तर बद्रीनाथचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामींकडून हेलिकॉप्टरमधून या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यात आलाय.
टोटल पचपन में से हमारे सैंतालीस लोगों को रेस्क्यू वहाँ कुमाणा में कर लिया गया है और सात लोगों को हम जोशीमठ हॉस्पिटल में ले आए हैं, जिनका इलाज चल रहा है और डॉक्टर्स की निगरानी में है। और तीन लोगों से मेरी वार्ता भी हुई है जो स्टेबल हैं अभी, एक पिथौरागढ़ के, एक हल्द्वानी और एक जम्मू कठुआ के हैं। और उनके द्वारा बताया गया कि मॉर्निंग अर्ली आवर्स में अवलांच आया था, इस कारण वो उसकी जद में आ गए थे और उसी अफरा तफरी में वो लोग दाएं बाएं भागे हैं। और आशा करता हूँ जो आठ लोग बचे हैं वो भी शीघ्र हमें सकुशल मिल जाएंगे।
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, बद्रीनाथमध्ये ऑपरेशन जिंदगी सध्या युद्ध पातळीवर राबवलं जात आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आपण जर बघितलं तर काल <clears throat> जवळपास सत्तावन्न जे कामगार होते ते कामगार हिमस्खलनामध्ये अडकले होते. मोठ्या प्रमाणात उत्तराखंडमध्ये हिमस्खलन सुरू आहे आणि आज जर आपण बघितलं तर सत्तावन्न पैकी सत्तेचाळीस कामगार जे आहेत त्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे आणि उर्वरित जे दहा कामगार आहेत त्यांना वाचवण्यासाठी बचाव कार्य आता या ठिकाणी युद्ध पातळीवर सुरू आहे. स्वतः मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी हे देखील या संपूर्ण बचाव कार्याचा हेलिकॉप्टर मधून आढावा घेत आहे. तर काही वेळापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुष्कर सिंग धामी यांच्यासोबत फोनवर देखील चर्चा केली आणि लागेल ती मदत केंद्र सरकार पुरवणार असल्याचं देखील आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. संपूर्ण बचाव कार्यामध्ये जर बघितलं तर बी आर ओ असेल, I T B P असेल, एन डी आर एफ असेल, हे संपूर्ण पथक जे आहे ते पथक आता हा संपूर्ण बचाव कार्य केलं जात आहे. मात्र मोठ्या प्रमाणात हिमस्खलन असेल किंवा पाऊस उत्तराखंडमध्ये सध्या सुरू आहे आणि यात आता जवळपास दहा कामगार अजूनही अडकल्याची माहिती पुढे आलेली आहे आणि संपूर्ण जो हायवे आहे तो हायवे देखील या ठिकाणी रहदारीसाठी बंद करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या ज्या रांगा आहेत त्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. वाहतूक जी आहे ती वाहतूक कधीपर्यंत सुरळीत होईल याकडे देखील आता लक्ष लागून आहे. मात्र हा संपूर्ण बचाव कार्य असेल किंवा वाहतूक सुरळीत करण्याचा जे प्रयत्न आहे ते प्रयत्न आता या ठिकाणी युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र आता ही जी दहा कामगार आहे यांना वाचवण्यामध्ये कितपत यश आता या संपूर्ण पथकाला येतं हे बघावं लागणार आहे. अंकिता,
निश्चित अक्षय, जर आपण पाहिलं तर सत्तावन्न पैकी सत्तेचाळीस कामगारांना रेस्क्यू टीमला वाचवण्यात यश आलेलं आहे. मात्र या सत्तेचाळीस कामगारांची प्रकृती सध्या कशी आहे या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच अंकिता, आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे तो बर्फ कोसळतोय. मात्र या जे काम जे कामगार या बर्फाखाली अडकलेले आहे यांच्यापर्यंत कुठलाही संपर्क जो आहे तो संपर्क होऊ शकत नाहीये, कारण बचाव कार्यामध्ये कुठेतरी अडथळा जो आहे तो अडथळा या मोठ्या प्रमाणात बर्फ कोसळत असल्यामुळे होतोय. त्यामुळे एन डी आर एफ कडून देखील या संपूर्ण जी कामगार अडकलेली आहे त्यांची जी प्रकृती आहे प्रकृतीबाबत माहिती घेतली जात आहे. त्या कामगारांपर्यंत नेमकं कसं पोहोचता येईल या ठिकाणी याचा देखील प्रयत्न केला जात आहे. रुग्णवाहिका असेल या रुग्णवाहिका देखील या ठिकाणी पोहोचत आहे आणि या संपूर्ण जे कामगार आहे यांना वाचवलं जाणार आहे. आणि नेमकं आता या कामगारांची प्रकृती कशी आहे, कामगार बाहेर आल्यानंतर किंवा या कामगारांपर्यंत कुठल्या तरी प्रकारे संपर्क झाल्यानंतर त्यांची नेमकी प्रकृती आता कशी आहे पुढे येणार आहे.
निश्चित निश्चित धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.